या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आता हल्ली कसं काही हरले ते आजोबा मरण पावले इथं नालीत पडून. आता याला जबाबदार कोण?
परसों ही आप ये आकरते साहब जो है ये यहाँ से गाड़ी चला रहे थे तो वो बिल्कुल वो स्लिप हो गए और गिर गए और उनके कमर में बिल्कुल हो गई, तकलीफ हो रही है। तो क्या कमेटी सोई है क्या? वहाँ के लोग क्या सोए हैं क्या वहाँ पर? उनके उनको हमारी तकलीफ का जरा सा भी एहसास नहीं है। बच्चे गिर रहे हैं सर, यहाँ बच्चे कुछ ट्यूशन को आते हैं तो एक लेडी यहाँ से आ रही थी तो वो गिर गई, बच्चे को लेकर गिर गई सर यहाँ पर।
किंवा कोणीतरी त्यांना असं कठपुतली बनवून चालवते अशा प्रकारचं काम सी ओ साहेब करताना दिसून येत आहे.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
वरुड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आला आहे, त्या निधीचं मोठ्या प्रमाणात वरुड शहरामध्ये कामसुद्धा सुरू आहे. विविध ठेकेदारांनी ह्या कामाचं वाटपसुद्धा करण्यात आलं आहे आणि मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. परंतु काही प वरुड शहरातील काही परिसरामध्ये काही ठेकेदारांनी फक्त क ना काही नालीचं काम असो किंवा रोडचं काम असो हे अधुरं टाकून दिलं आहे. नेमकं यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. याचपैकी वरुड शहरातील विवेकानंद कॉलनीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून नाली खोदून ठेवली. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात नाली खोदून ठेवली आहे, परंतु या नालीचं अजूनपर्यंत काम का झालं नाही याकरता नागरिक आज इथे प्रत्यक्ष त्यांनी आज आम्हाला बोलावलं आणि या संदर्भात नेमकं मुख्याधिकारी किंवा अ, अ, इंजिनियर साहेब यांचं का लक्ष नाही या कामावर हे फार महत्त्वाचं आहे. या परिसरातील नागरिकांच्या काय समस्या जाणून घेऊ. दुपारे सर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं सर तुमच्या परिसरातली काय समस्या आहे सर?
मला या ठिकाणी येऊन चोवीस वर्षाचा कालावधी झालेला आहे आणि चोवीस वर्षापासून बांधकाम झालं तेव्हा पाय फसत यायला लागत होतं. आज तागायत ही परिस्थिती जशीची तशीच आहे. दोन तीन वर्षाआधी हे नालीचं बांधकाम झालं म्हणजे बरेचदा अप्लिकेशन नगर परिषदेला देऊन कानाडोळा होत होता. उपोषण शेवटी उपोषणाला बसण्याची ते वेळ आली होती. कसं तरी ते थातूर मातूर <clears throat> नालीचं बांधकाम केलं, पण ते योग्य न झालं. हे कसं की वळणीचं पाणी आड्याला नेऊन राहिले. हे जे सरळ मार्ग होता, या शेताचा उतार होता, तिकडे पाणी न काढता हे मेन रोडवर पाणी काढून राहिले. हे पाणी जायला मार्ग नाही. आणि आधीचे जे काही मेंबर लोक होते मला माहीत नाही याचं डोकं कसं काय चालत होतं.
म्हणजे उलटं पाणी हे इकडे नेत होते आणि त्याच्यामुळं काय झालं का पाणी जायला मार्गच नाही, ना इकडे रस्त्याकडे जात होतं ना इकडे जात होतं. त्याच्यामुळे हे पाणी थांबलं आणि ते पाणी थांबल्यामुळं कसं झालं की या परिसरामध्ये रोगराईचा प्रसार झाला. जसं डेंग्यू आहे, मच्छर आहेत, तर बरेचसे बिमाऱ्या झाल्या. आता हल्ली कसं काही हरले ते आजोबा मरण पावले इथं नालीत पडून. आता याला जबाबदार कोण? आणि या कामाला एवढी संत गतीने कामाचे हे चालू आहे, तर याला मार्ग नाही. उघाडीचे दिवस जाऊ दिले, मंजूर झालं, सगळं झालं, पण या कामाला अजिबात गती नाही. माहीत नाही याला काय कारण आहे. तर खूप या परिसरात राहणाऱ्या लोकांना खूप त्रास होतो आहे आणि भविष्यातही जर असंच ते काम चालत राहिलं तर आणखी दोन तीन केसेस झाल्याशिवाय राहणार नाही. याला जबाबदार कोण हे असं मला नगर परिषदेला विचारायचं आहे.
आपल्यासोबत नागरिक आहेत, सर तुम्ही काय सांगू शकाल?
सर ये इतनी तकलीफ है यहाँ पे कि मैं शब्दों में बयान नहीं कर सकता. हम सब लोग यहाँ पर नाली के पास रहने वाले जिंदा, ये सबसे बड़ा चमत्कार है. कैसे हम जिंदा है वो हम ही जानते हैं. हमको शाम में पूरे दरवाजे खिड़कियाँ बंद करके अपने अंदर में कैद हो जाना पड़ता. इतना यहाँ पर मच्छर हो गया और इतने बीमारियाँ हो गई. ये हमारे ये जो हरले साहब के जो पिताजी है तो उसके वजह से उनका उसका उनका उनका देहांत हो गया, वो गिर भी गए थे. और कल ही परसों ही आप ये आकरते साहब जो है ये यहाँ से गाड़ी चला रहे थे तो वो बिल्कुल वो स्लिप हो गए और गिर गए और उनके कमर में बिल्कुल क्या है और वो सब ये हो गई, तकलीफ हो रही है. तो खुद उनको खर्चा, इन्होंने अपने खर्चे से ये सब यहाँ यहाँ पर ये गिट्टी डलवाई यहाँ पर. और ये काम बोले तो आज डेढ़ महीने से चल रहा है सर, पंद्रह दिन का काम नहीं है, पंद्रह दिन में ये पूरा काम हो जाना चाहिए था, आज उसको डेढ़ महीना लग गए हैं. क्या कमेटी सोई है क्या? वहाँ के लोग क्या सोए हैं क्या वहाँ पर? उनके उनको हमारी तकलीफ का ज़रा सा भी एहसास नहीं है. कितनी तकलीफ में है हम लोग. तो इसलिए हम चाहते हैं कि जल्दी से जल्दी ये काम का पूरा निपटारा हो और ये सड़क जो है ये जाने आने के लिए बिल्कुल अच्छी तरह से हम लोग की ताकि हम यहाँ से जाना आना जाना कर सके. बच्चे गिर रहे हैं सर, यहाँ बच्चे कुछ ट्यूशन को आते हैं तो एक लेडी यहाँ से आ रही थी तो वो गिर गई, बच्चे को लेकर गिर गई सर यहाँ पर. अरे कितनी बड़ी तकलीफ है सर, उसकी तकलीफ हमको सम, आप लोग समझते नहीं और वो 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 कमेटी वाले समझते ही नहीं सर, क्या कर रहे हैं ऑफिसर्स. इसलिए हम ये चाहते हैं कि जल्दी से जल्दी ये काम पूरा हो और हमारी तकलीफ से हमको राहत मिले.
खरंच आज वरुड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे, परंतु त्या कामावर मान्य मुख्याधिकारी तथा इंजिनियर साहेबांचं लक्ष नाही आहे, त्यामुळे अशा घटना घडत आहेत. आता आपल्यासोबत प्रदीप भाऊ आहेत, ते सुद्धा ठेकेदार आहे, परंतु त्यांना त्यांना झालेला त्रास काय नेमकं काय झालं सर?
मी या माध्यमातून अ, आपणास अ, सांगू इच्छितो सन्माननीय मुख्याधिकारी साहेब, सन्माननीय इंजिनियर साहेब आणि सन्माननीय ठेकेदार साहेबांनी इथे यावं आणि मी त्यांचा चांगल्या पद्धतीने सत्कार करावा असं मी एवढंच बोलतो. जास्त बोलणार नाही प्रवीण भाऊ, कारण की जास्त बोलण्याची वेळ नाही आहे. मी माझी कृती करून दाखवतो, त्यानंतर सर्व तालुक्याला दिसेल माझी कृती काय आहे.
देखो ना सर, ये लकड़ी वो चल रहा है, इनका कितने कमर में दर्द है सर।
तर
खरंच पाहू शकता प्रदीप भाऊ ते एक वरुड शहरात एक आदराने घेतलेलं नाव आहे. एक ते सुद्धा इंजिनियर आहे, ठेकेदार आहेत, परंतु त्यांच्या कामात संदर्भात आजपर्यंत कुठे कंप्लेंट आली नाही. परंतु आज त्या या अशा व्यक्तींना आज या रस्त्याने जाताना त्यांना त्यांचा एक ॲक्सिडेंट झाला, त्यांना आज म्हणजे आज त्यांना काळी यावं लागली की
या माध्यमातून माझी तिन्ही लोकांना नम्र विनंती आहे, या तुम्ही या, तुमचं स्वागत करतो इथं मी.
आपल्यासोबत हरले सर आहे, काय सांगू शकाल सर?
हे नाली आता दोन महिने झाले चालू आहे, पण यायचं काम म्हणजे असं वाटून राहिलं का बस बा हे पहिलाच दिवस झाला काय बा असं वाटून राहिलं. त्या दिवशी बाबाची तब्येत खराब होती, बाबा बाबाला बाहेर न्यासाठी काढलं होतं, तर ते बाहेर न्यासाठी काढलं असताना तिथून जायसाठी तर म्हणजे मार्ग एकदमच नॅरो होता, लहान होता. तर तेव्हा ते ते पडले, तर तरी मी त्यांना दवाखान्यात नेलं. तर दवाखान्यात नेलं तर ते गोदने जिथं नेलं तर गोदनेचे तिथं नेल्यावर ते मरण पावले. मी म्हटलं बा ठीक आहे, आता व वय झालं, वयामुळं बा चला होऊ शकते बा, मग आम्ही काही तेवढे हे नाही. पण आता अगर असंच होत राहील तर आता फायदा काय आहे त्याचा? ह्या गोष्टीचा फायदा काय आहे की एवढी मोठी नाली खोदून ठेवली आणि त्याचा नाली बांधून नाही राहिले.
आपल्यासोबत सुशील भाऊ बेले आहे. नेमकं सुशील भाऊ तुम्ही काय सांगू शकाल?
संबंधित अधिकारी वारंवार या अशा गोष्टीवर ढाडाढाड करण्याचा वारंवार प्रयत्न करताना दिसते. अनेक कामं शहरामध्ये चालू आहे. उदाहरण जर घेतलं आपण तर केदार चौकाकडे जाणारा रोड तो सुद्धा आज खोदून ठेवला आहे. शहरातील विवेकानंद कॉलनी या भागातील गेल्या दोन महिन्यापासून खोदून ठेवलेली नाली दिसून येते. खूपच गिचड इथं झालेलं आहे. मागं मला हरले स आमचे मामा आहे, त्यांचा फोन आला होता की इथे माझे वडील पडले आणि त्या व वडील पडल्यामुळे आज त्यांचा मृत्यू झाला, म्हणून तुम्ही मृत्यूला या असा मला त्यांचा मेसेज मिळाला. असे अनेक लोकांचे कालपासून तक्रारी येत होत्याच. पण मी सकाळपासून प्रशासनाच्या प्रत्येक अधिकाऱ्याशी बोलत असताना त्यांनी जे उत्तर दिले ते उत्तर कुठेतरी शक्य नाही असं आम्हाला समजू लागलं. हे जे मोठे मोठे काम जे चालू आहे ते कामाचं फक्त आणि फक्त एका विशिष्ट ठेकेदाराला घेऊन काम करण्याचं इथचं स्थानिक आमदारांचं नियोजन असं दिसून येत आहे. आता ह्या स्थानिक आमदार जर असे नियोजन करत असेल तर याच्यामध्ये नागरिकांची कुठेतरी फसवणूक केल्याचं काम आणि स्वतःचं खिसे भरण्याचं आणि ठेकेदाराला विश्वासात घेऊन मोठं करण्याचं काम आज ठेकेदार आणि आमदार साहेब करताना दिसून येत आहे. हे जर नाली येत्या पंधरा दिवसाच्या अंदर जर पूर्णता झाली नाही तर आम्ही प्रशासनाच्या प्रत्येक अधिकाऱ्याला वेठीस धरून आम्ही पुढचं पाऊल ठेवू. वारंवार इथले सी ओ साहेब प्रत्येक गोष्टीला इग्नोर करण्याचं काम किंवा कोणीतरी त्यांना असं कठपुतली बनवून चालवते अशा प्रकारचं काम सी ओ साहेब करताना दिसून येत आहे. आम्ही एकच बोलन की वारंवार आमची फक्त तुम्ही पत्राचं निवेदना स्वरूपात तुम्ही मागणी पाहिली आहे. आता कुठंतरी नागरिक उद्रेक रूप रूपात दिसून येईल. आम्ही सुद्धा त्याच्यात मोठ्या प्रमाणात सहभागी होऊ. आज त्यातले सर्व नागरिक आपली भूमिका दाखवतच आहे. प्रथम तर या प्रभागात कामच येत नव्हते, कसे तरी या प्रभागात काम येणं सुरू झाले. एकच माझी विनंती आहे, ठेकेदाराने जे काही काम करत असेल तर त्याने प्रथम काम किती दिवसात करू शकते त्याप्रमाणेच नियोजन कर करावे. कारण विषय असा आहे की तिथल्या लोकांना जाण्यायेण्याचा जो मार्ग असते तो एकमेव असते आणि ते जर तेवढ्या दिवसाच्या मधात झाला नाही तर त्या नागरिकांना जे तिथची गैरसोय दिसून येते ते आज आरोग्याच्या स्वरूपात, तिथं पडण्याच्या स्वरूपात कुठेतरी प्रत्येक गोष्टी डोळ्यासमोर आल्या. आज छोटे मोठे इथे दुकानदार आहे, ते छोटे मोठे दुकानदार आज थंडे बसलेले आहे. आज त्यांचा पोटाचाही प्रश्न मिटलेला दिसून येत नाही. प्रत्येक गोष्टीवर कुठंतरी या प्रशासनामुळे ह्या सर्व गोष्टी होत आहे. आज आमचे अकर्ते साहेब इथं पडले, आज त्यांच्या आरोग्य फ्रॅक्चर आहे असं सांगत आहे. एक मुलगी पडली, त्यांचंसुद्धा काहीतरी इथून पाया जोडून हे झालेलं आहे. या सर्व गोष्टीचा जे काही आता खर्च येणार आहे ते खर्च कोण करणार, ठेकेदार की मुख्याधिकारी, ह्याही प्रश्न आज आमच्यासमोर आहे. जर ह्या गोष्टीला जेवढा काही निधी लागत असेल, जे काही पैसे लागत असेल, हे सर्व यांच्या खिशातून काढू, हे सुद्धा आम्ही इथे आवाहन करतो. आणि मुख्याधिकारी जोपर्यंत अकर्ते साहेबांनी सांगितले की जोपर्यंत मुख्याधिकारी साहेब इथं येत नाही, त्यांचं चांगल्याने आम्ही स्वागत करत नाही, तोपर्यंत पुढचं कामही स्वरूपात दिसून येणार नाही. आणि आमची भूमिका आता तटस्थ राहील आणि कुठल्याही शब्दाकडे जरी वळावं लागलं, कुठल्याही मोठी भूमिका जरी घ्यायला लागली तरी आम्ही समस्त संघटनेच्या वतीने आणि नागरिकांच्या वतीने घेण्याचं पाऊल ठेवू. धन्यवाद.
आज नागरिकांच्या वतीने मान्य ठेकेदार साहेबांना तथा मान्य मुख्याधिकारी साहेब तथा इंजिनियर साहेबांना विनंती करण्यात येत आहेत. त्यांनी वारंवार मुख्याधिकारी साहेबांना या संदर्भात कळवलं सुद्धा आहे, परंतु वरुड शहरात विवेकानंद कॉलनीच नव्हे तर विविध विविध नगरामध्ये काम सुरू आहेत, परंतु त्या कामावर नेमकं काय काम, महत्त्वाचं काम काय, नागरिकांना या कामामुळे त्रास होईल का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. असाच एक प्रकार आदित्यनगरमध्ये सुद्धा आहेत. नेमकं मेन नाली सोडून दिली, लहान लहान नाल्या करण्यात येत आहे, परंतु मेन नालीचं पाणी लोकांच्या घरासमोर येईल याकरता मान्य मुख्याधिकारी साहेबांना पत्रसुद्धा देण्यात आलं आहे, परंतु प्रशासन या ठेकेदारावर लक्ष का देत नाही हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. नेमकं मुख्याधिकारी साहेबावर कोणाचा दबाव आहे का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे, परंतु या नागरिकांच्या गैरसोयीकरता प्रशासन ज्यानं लक्ष द्यावं ही विनंती आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.